नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 13 ऑगस्ट 2025 पासून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यामध्ये नाजिमा अब्रार पठाण यांची लग्न करून तलाकची मागणी व फसवणूक केली आहे. त्यासाठी त्या न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. अब्रार कुदरत पठाण मोती मस्जिदचा अध्यक्ष, राहणार रशीद कॉलनी पाथरी यांनी चुकीची तक्रार पाथरी पोलीस स्टेशनला देऊन बदनामी व स्त्रीभंग व बट्टा लावला. याबद्दल कायदेशीर कारवाई करून अबला स्त्रीला न्याय द्यावा, अशीही मागणी यावेळेस नाजिमा अब्रार पठाण यांनी केली आहे. त्या सध्या उपोषणाचा त्यांचा आज जवळपास सहावा दिवस असून त्या जिल्हाधिकाऱ्याकडे, जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे न्यायाची मागणी करत आहेत. आणि त्या 6 दिवसापासून उपोषण करत असताना त्यांना उपोषण मैदान या ठिकाणी अनेक उपद्व्यापी लोकांचा त्रास होत आहे, चोरांचा त्रास होत आहे आणि त्यासाठी त्या संरक्षणाचीही मागणी करत आहेत. उपोषण मैदानामध्ये संरक्षण मिळावं अशी वंचित बहुजन आघाडीचे युवा कार्यकर्ते सोनुले यांनीही उपोषणकर्त्याला संरक्षण मिळावे अशी मागणी केली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. जिल्हाधिकारी कार्यालय के पास आज 5-6 दिन हो गए आप उपोषण कर रहे हैं, क्या मांग है आपकी?
मेरी मांग है कि मेरे हस्बैंड ने मेरे से शादी की, निकाह किया, मुस्लिम लॉ के हिसाब से या इंग्लिश लॉ के हिसाब से कानूनन तौर पे निकाह किया है और वो इनकार करता है कि मैंने किया नहीं, ये डुप्लीकेट है. भरोसा सेल महिला मंडल में उसने बताया कि ये निकाहनामा गलत है, जबकि ये सही है वक्फ बोर्ड का. और इन्होंने गफार रहीम अंसारी इनको पाथरी से लेकर आए और साक्षीदार है, ये साक्षीदार को बुलाकर पूछा जाए, इनके ऊपर भी गुना दाखिल किया जाए. पहली बीवी होते दूसरी बीवी की है इन्होंने, उसकी परमिशन ली भी नहीं है इन्होंने.
तो क्या है, आप क्या बोले तो आपको उसमें हिस्सा ये कुछ पोटगी दे रहे क्या, क्या दे रहे?
नहीं नहीं, मेरे पति ने मेरे को बुढ़ापे का सहारा बोल के किया, सब मालूम है उनको. अब बुढ़ापे का सहारा उन्होंने देना चाहिए. उनका बोलना है बाहर का बाहर हो गया तो हो गया, इधर का इधर हो गया तो हो गया. दार रोड पे उन्होंने 2 महीने रूम लिए, वहाँ रखे, अभी वहाँ सामान वैसा ही मौजूद है, उसका भी भाड़ा भरे नहीं. फिर पाथरी में देवनांद्रा स्कूल के पास बागवान वस्ताद है, उनका मकान लिए, 3 दिन लिए उन्होंने. 3 दिन मेरे साथ जोर ज़बरदस्ती किए, खाने पीने नहीं दिए, मार हान करे और 3 दिन के बाद उन्होंने रूम खाली करे. ये मैंने इतला पाथरी पोलीस स्टेशन PI Landge साहब और PI नरके साहब इनको बताया, बीड जमादार बक्कल नंबर 381 यांना सांगितलं, त्यांनी नजर अंदाज केला, काही फिर्याद घेतली नाही. मी त्यांना म्हणलं होतं MLC द्या, माझा मेडिकल करून घ्या. त्यांनी माझ्यासोबत जोर जबरदस्ती केलेली आहे 5/7/2025 रोजी.
आता काय मागणी आपली?
माझी मागणी हेच आहे, माझ्या पतीने मला 2 टाईम इज्जतीनं जेवण द्यावं, मला त्याच्या संग ठेवावं, माझी हीच मागणी आहे.
13 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 8-7 वाजल्यापासून बसलेली आहे. इथं मला लेडीज कॉन्स्टेबल सेक्युरिटी दिलेली नाही. SP कार्यालयासमोर जंतर मंतर मैदानात बसलेले आहे. रात्री दोन चोर आले होते आणि परवा दिवशी एक चोर आलेला, त्यांचे फोटो आहे माझ्याकडे. तरी प्रशासनानं माझी जबाबदारी घ्यावा व मला लेडीज कॉन्स्टेबल देण्यात यावा. मी एक लेडीज महिला असल्यामुळे मैदानात आमरण उपोषणाच्या मैदानात मी एकटी महिला आहे, मला महिला लेडीज कॉन्स्टेबल देण्यात यावे. इथे चोरं येतात रात्री अपरात्री, दोन मोबाईल चोरी झाले. यांचं प्रशासन काय करायला? यांनी दोन सिक्युरिटी गार्ड द्यायला पाहिजे, एक जेंट्स आणि एक लेडीज. माझी निष्काळजीपणा आहे इथली. इथलं पोलीस स्टेशन सुपर मार्केटचं काय करतं? PIच्या तिथं जाऊन मला रात्री 2 वाजता कंप्लेंट द्यावं लागली. मला 112वर फोन लावावा लागतो. रात्री झोपीतून मला उठवलं आणि मला दमदाटी केली चोरांनी येऊन. तरी मला प्रशासनानं लेडीज कॉन्स्टेबल देण्यात यावं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.